आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये महाराष्ट्राच्या इतिहासातला सगळ्यात मोठा आज या निमित्ताने मला सांगितलं पाहिजे आपण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला के आज केवळ मोफत वीज देऊन आपण थांबत नाहीये आपण आता शेतकऱ्यांच्या विजेचं सोलरायझेशन सुरू केलं आहे अठरा महिन्यामध्ये फार झालं तर दोन वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज तर मिळेल पण दिवसाची वीज देखील बाराही महिने शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे दोन वर्षात सोलर फिडर झाले की आमच्या शेतकऱ्यांना रात्री शेतीमध्ये जावं लागणार नाही हे संवेदनशील सरकार आहे मागच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले तर आपण निर्णय केला शेतकऱ्यांना मदत करण्याचा परवापासलं की मदत करणं आपण त्या ठिकाणी सुरू केलं आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकतरी त्या ठिकाणी पाच हजार रुपये दोन हेक्टराचे दहा हजार रुपये हे फरकाचे म्हणून कापूस आणि सोयाबीनच्या भावाचे टाकणं सुरू केलं आहे आणि काळजी करू नका याही वर्षी आमच्या शेतकऱ्याच्या कापसाला आणि सोयाबीनला उचित भाव मिळाला पाहिजे भाव मार्केट मध्ये कमी होतोय पण शेतकऱ्यांचा भाव आम्ही कमी होऊ देणार नाही आवश्यकता पडली तर आमचे मुख्यमंत्री पुन्हा निर्णय घेतील आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतील पण काही झालं तरी शेतकऱ्याला कापसाचा आणि सोयाबीनचा भाव मिळाला पाहिजे याकरता आमचं सरकार या ठिकाणी कटिबद्ध आहे आपण एक रुपयात त्या ठिकाणी पीक विमा दिला एकट्या यवतमाळमध्ये तीन लाख त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयाचा विम्या थेट त्यांच्या खात्यामध्ये देण्याचं काम आपण केलं परवा आपण आपण जे केंद्र सरकार माननीय मोदीजी सहा हजार रुपये आपण सहा हजार रुपये देतो आज मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे परवा आपण आपला चौथा हिस्सा द्यायला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्यांना फायदा देतोय सगळ्यात महत्वाचं यवतमाळ जिल्ह्यासहित सहित संपूर्ण विदर्भाचं चित्र बदलणारा वैनगंगा नळगंगा पैनगंगा प्रोजेक्ट बंधू भगिनी प्रकल्प काय आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल हा जोड प्रकल्प आहे या ठिकाणी वैनगंगेच पाणी नळगंगे पर्यंत नळगंगे ते वैनगंगे पर्यंत पैनगंगे पर्यंत अशा प्रकारे आपण पाचशे साडेपाचशे किलोमीटरची नदीच तयार करतोय आणि याचा फायदा काय आहे विदर्भामध्ये दहा लाख एकर शेती ओलिता खाली येणार आहे दहा लाख एकर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सिंचनाचं पाणी मिळणार आहे एकट्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये पन्नास एकरा हजार एकरापेक्षा जास्त आमच्या शेतकऱ्याची शेती सिंचनाखाली येणार आहे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आहे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा त्या प्रकल्पाला मान्यता दिली आहे <coughs> महाराष्ट्राच्या इतिहासातला सगळ्यात मोठा नदीजोड प्रकल्प या विदर्भामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी केलाय आता हा कोरडवाहूचा शेतकरी या ठिकाणी कोरडवाहूचं पी पी पीक घेऊन जन्मोजन्मी दारिद्र्यात राहणार नाही तर तोही त्या ठिकाणी फळपीक घेऊ शकेल तोही त्या ठिकाणी सिंचित पीक घेऊ शकेल अशा प्रकारची व्यवस्था अठरा विश्व दारिद्र्यातून आमच्या शेतकऱ्याला बाहेर काढणारा क्रांतिकारी प्रकल्प आपल्या महायुतीच्या सरकारने तुमच्याकरता या ठिकाणी आणलाय नागपूर वर्धा अमरावती यवतमाळ अकोला बुलढाणा वाशिम या सगळ्या जिल्ह्याचं चित्र या एका प्रकल्पाच्या माध्यमातन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण बदलणार आहोत